पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
Khandala तालुक्यातील सुखेड गावच्या हद्दीतील विहिरीत अर्धवट जळालेल्या अवस्थेतील मृतदेह आढळून आला होता. सातारा स्थानिक गुन्हे शाखा आणि लोणंद पोलिसांनी 72 तासात या प्रकरणाचे गूढ उकलत चौघांना बेड्या ठोकल्या आहेत. मैत्रिणीशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून तरुणाची हत्या केल्याची कबुली संशयितांनी दिली आहे. खंडाळा तालुक्यातील सुखेड गावातील एका विहिरीत 25 ते 30 वर्ष वयाच्या अनोळखी तरुणाचा अर्धवट जळालेला मृतदेह हातपाय बांधलेल्या अवस्थेत आढळून आला होता. पोलिसांच्या प्राथमिक तपासात मृताचे नाव सोमनाथ कल्याण बोबडे, राहणार सेक्टर 20, कळंबोली, तालुका पनवेल, जिल्हा रायगड असल्याचे निष्पन्न झाले. घातपाताची घटना असल्याने लोणंद पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करून पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. फलटणचे DYSP विशाल खांबे तसेच सातारा LCBचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर, लोणंदचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी जायपत्रे यांच्या पथकाने सलग तपास करत हा गुन्हा उघडकीस आणला. सातारा स्थानिक गुन्हे शाखेच्या LCB पथकाने CCTV footage आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे एका संशयित कारचा शोध लावला. सलग 3 दिवसाच्या अहोरात्र तपासांती संशयितांनी तरुणाची कळंबोली येथे नियोजनपूर्वक कट रचून हत्या केल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी बंडू बापू भिसे, राहणार कळंबोली, तालुका पनवेल, मूळ राहणार दुधेबावी, तालुका फलटण, तसेच विजय पोपटराव पवार, राहणार साखरवाडी, तालुका फलटण, किरण विकास गायकवाड, मूळ राहणार होळ, तालुका फलटण, तसेच हल्ली राहणार पारी चौक, पुणे आणि श्रीनिवास ज्ञानेश्वर लोणे, राहणार चुरमापुरी, तालुका अंबड, जिल्हा जालना, हल्ली राहणार रायकरमळा, धायरी, पुणे या चौघांना पोलिसांनी अटक केली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.